इतनी बड़ी कुश्ती है.
एक मिनिट, शाहरुख खान.
ओ ओ, थांबा.
हा, बोला.
कुस्ती लावून घेऊ, पाहुणे इथं असते.
हा, पाहुणे येऊन लावून गेले कुस्ती ती. हो, पाहुणे आले, कुस्ती लावून गेले. जुनेद भाई, पाहुणे येऊन कुस्ती लावून गेले. लक्ष द्या वस्ताद, तुम्ही दोघाला दोन्ही हातात धरा. एक मिनिट. ए! बसा खाली, खाली बसा, खाली बसा. एक मिनिट. हा, शाहरुख खान हात वरती करायचा आहे. निळ्या लांगेचा शाहरुख खान सराव करतो. हनुमान आखाडा पुणे, आदर्श वस्ताद गणेश तांगडचा पट्टा, मूर्ती लहान आणि कीर्ती महान आहे त्याची. आणि डाव्या हातातला गोपी गुज्जर युपीचा पैलवान आहे तो. अनेक पैलवानला पाडा सुटलाय महाराष्ट्रातल्या, म्हणून कुस्ती घेतली शाहरुख खान बरोबर. रक्कम रुपये 75,000. निकाली कुस्ती आहे. चड्डीचं काय म्हणत होता तुम्ही? चड्डे धरायचे नाही. जर चड्डे धरले, लांग धरले तर कुस्ती दिली जाणार नाही. लांग मत पकडना है गोपी. हा, चलो, बोल बजरंग बली की.
आणि त्या कुस्तीला दोन पंच, महाराष्ट्र चॅम्पियन जमाल पैलवान परभणी आणि महाराष्ट्र चॅम्पियन नफीस पैलवान हिंगोली, असे दोन महाराष्ट्रातले तगडे पंच.
हो आणि दोघावरती पलीकडे कोण आहे? हा.
हसन बाबांची नजर आहे दोघावरती.
दोघावरती नजर. धिप्पाड ताकदीचा पोलादी पुरुष.
जुनेद वस्तादला सहकार्य करा. जुनेद वस्ताद एक महिना झाला कुस्ती मैदानसाठी अहोरात्र झटत आहेत. प्रेक्षक मंडळी, सहकार्य करा.
हा. आणि कुस्ती बघा आता, रंगलेल्या कुस्तीचं मैदान परभणीचं, अलिबाग तालमीच्या वतीनं. हा, पत्रकार बंधू, फोटोग्राफर लांब
फोटोग्राफर. आता तुम्ही मधात जाऊ नका. एक एक क्विंटलचे आले, 2 क्विंटल बोजा तुमच्या अंगावर पडला तर चपाती होईल.
रोड रोलर फिरल्यासारखं फिरते अंगावरनं. हो हो.
बाप रे बाप.
एक, एक.
शांत राहा, शांत राहा.
शांत राहा. आरडाओरडा करू नका, विनंती आहे.
आणि कब्जा घेतला शाहरुख खान पैलवान, पुणे.
चपळ चित्ता आक्रमक झाला.
हनुमान आखाडा पुणे, गणेश दांगड वस्तादचा पट्टा.
आणि हत्तीच्या पिल्ल्यावरती कब्जा घेतलेला आहे चप्पल चित्त्यानं. शाहरुख खान म्हणतात त्याला. ए, लक्ष द्या कुस्तीकड, कुस्तीकड लक्ष द्या.
तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता.
महाराष्ट्र वर्सेस यूपी अशी कुस्ती चालू आहे. शाहरुख खान गोगी पैलवान.
गोपी गुच्छर आहे तो. आणि ओ हसन भाई, हसन भाई फिरता राहायचा, आमिर भाई फिरता राहायचा. हसन भाई तर तुम्ही उभा राहायला पाठीमागच्या पाच जणांना दिसत नाही, म्हणून फिरता राहा.
या गोगीपेक्षा तब्येत हसनबाईची जास्त दिसायली.
कुठला गोगी आणलाय?
हा, परभणीचे हसनबाई.
या दोघांचं
100 म्हशीचे मालक.
हो, रोज 5 लिटर निरस दूध देतात ते. हसन भाई आकडी दूध काढल्या काढल्या म्हशीच.
शबाश आहे.
हा. बघा कुस्ती. वाटत नाही का आपल्या सुद्धा घरात एखादा असला असावं का? सगळं डेरीला घालायचं फेसा सगळं.